हे बघा, आता रक्षाबंधन सर्वांनी प्रेमाने साजरा केला असेल, बहिणींनी भावाच्या हाताला राखी बांधली असेल आणि त्यांनी ठरवलं असेल की आयुष्यभर आपण असंच प्रेमाने राहायचं. पण आपण हे प्रॅक्टिकल जग आहे. मी तुम्हाला दोन गोष्टींपासून सावध करतो, फार आवश्यक महत्त्वाच्या गोष्टी आहे. हे पण मी पाहिलंय पुष्कळ, तुम्ही सुद्धा पाहिलं असेल. काही वेळेला भाऊ बहिणीला फसवतो आणि काही वेळेला बहीण भावाला फसवते. म्हणजे गरज नसताना मदतीचे नाटक करून मदत घेणं, मदत घेणं, फायदा करून घेणं, हे व्यवहारिक जग आहे. इथं पैशांना जास्त महत्त्व आहे, भावनेपेक्षा पैशांना जास्त महत्त्व आहे. व्यवहारिक जग आहे, प्रॅक्टिकल वर्ल्ड. आणि याला म्हणतात इमोशनल ब्लॅकमेलिंग. म्हणजे भावना, बहीण भावाच्या प्रेमाच्या नातं त्याचा उपयोग करून फायदा करून घ्यायचा. तर तुम्ही डोळे उघडून पहा, दोघी बहीण भाऊ, आपल्याला कोणी फ-, आपला भाऊ तर फसवत नाही ना, आपली बहीण तर फसवत नाही ना, मदतीचे नाटक करून लुबाडत तर नाही ना आपल्याला, लुबाडणं. तर या प्रॅक्टिकल व्यवहारिक जगात पहा डोळे उघडून, दोघांनी पहा, भावा बहिणींनी. तुम्ही सुद्धा परिस्थिती पाहिली असेल, मी सुद्धा पाहिल्या, जवळून पाहिल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट अजून महत्वाची आहे, हे बघ तुम्ही ही पण गोष्ट आपण पाहिली असेल, लग्नानंतर बहीण भावाची परिस्थिती काही वेळेला एक समान राहते आर्थिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या, परंतु काही जण श्रीमंत होऊन जातात, काही जण गरीब राहतात. एक तर बहीण श्रीमंत होऊन जाते, भाऊ गरीब राहतो. उलट पण होतं, भाऊ श्रीमंत होऊन जातो, बहीण गरीब राहते. मग अशा वेळेला काय होतं, जो गरीब राहतो त्याला जो श्रीमंत राहतो तो अपमान करतो, त्याला किंमत देत नाही, थोडक्यात त्याला तुच्छ वागणूक देतो. म्हणजे जो श्रीमंत राहतो तो गरीबाला. तुम्हाला ती गोष्ट माहिती असेल, आपण वाचली पुष्कळदा, की बहीण श्रीमंत होऊन जाते, भावाच्या घरी जाते आणि मग ती दागिन्यांची पूजा करायला लावते. भावाला सांगते, तू माझी नाही, माझ्या श्रीमंतीची दागिन्यांची तुला आवड आहे, जेव्हा मी गरीब होती तेव्हा तू लक्ष पण द्यायचा नाही. थोडक्यात काय, जो श्रीमंत होऊन जातो तो गरीबाला कमी समजतो. भाऊ बहीण राहिले तरी, भाऊ बहीण सगळे राहिले तरी. तर लक्षात ठेवा, ही सुद्धा एक प्रतिज्ञा करा तुम्ही, भीष्म प्रतिज्ञा, की आपली आर्थिक परिस्थिती कशीही झाली भावा बहिणींची, तरी जो श्रीमंत असेल तो गरीबाला अपमान करणार नाही, फसवणार नाही, त्याला काही बोलणार नाही. तर ही सुद्धा प्रतिज्ञा महत्वाची आहे. भीष्म प्रतिज्ञा म्हणजे दृढ निश्चय, दृढ प्रतिज्ञा. ज्याप्रमाणे भीष्माने प्रतिज्ञा केली होती, मी एकटा राहू आयुष्यभर, काही झालं तरी लग्न करणार नाही. माझ्या सांगायचे उद्देश तो जे दृढ निश्चय, दृढ प्रतिज्ञा, दोन गोष्टी, एकमेकाला आपण फसवणार नाही आणि गरीब श्रीमंत झाला तरी भेदभाव करणार नाही. अजून मग भावा बहिणींच्या प्रेमाचे नातं दृढ होऊन जाईल, घट्ट होऊन जाईल आणि आयुष्यभर तसंच राहील. तेव्हा करा दोघी जण प्रतिज्ञा करा, भावाने आणि बहिणीने सुद्धा, की आम्ही हा दृढ निश्चय, हा दृढ आत्मविश्वास ठेवू, काही झालं तरी प्रेमा लग्न अगोदर सारखंच आपलं प्रेम तसंच राहील. त्याच्यावर पैसा त्याच्यावर पैसा येणार नाही. आपल्या प्रेमाच्या नात्यामध्ये पैसा हा शब्द येणार नाही. करा भाऊ बहिणींनी प्रतिज्ञा. जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला आवडल्यास सबस्क्राईब करा, पण शेअर नक्की करा. धन्यवाद.